बघा, एका आयाताचा कर्ण सतरा सेंटीमीटर लांबीचा असून आयाताची परिमिती सेहेचाळीस सेंटीमीटर आहे, तर त्या आयाताचे क्षेत्रफळ किती असा प्रश्न विचारला. प्रश्न अगदी समजेल अशा भाषेमध्ये समजावून सांगा सर. लेकरांनो लक्ष द्या. उदाहरणार्थ हा आयात, लक्ष द्या, हा तो आयात, या आयाताचा गणित म्हणते की हा कर्ण सतरा सेंटीमीटर लांबीचा आहे. प्रश्न विचारला की त्या आयाताचं क्षेत्रफळ किती सर? प्रश्नाची सोडवण करायची कशी, लक्ष द्या. परिमिती काढण्याचं सूत्र तुम्हाला माहित आहे की जसं दोन कंसामध्ये लांबी अधिक रुंदी, हे एल म्हणजे काय तर लेंथ, एल म्हणजे काय तर लेंथ अर्थात लांबी, बी म्हणजे काय हो सर तर ब्रेथ अर्थात रुंदी. दोन कंसामध्ये लांबी अधिक रुंदी हे परिमिती काढण्याचं सूत्र आहे. आयाताची प्रश्नामध्ये परिमिती दर्शवली किती हो, सेहेचाळीस सेंटीमीटर. आता या लांबी आणि रुंदी अधिक स्वरूपात असेच मांडा. सेहेचाळीस कड जाताना हे दोन भागीला इथं लांबी अधिक रुंदी बराबर काय हा तेवीस न गेलेला भाग. गणिताची सोडवण करायची कशी, आता इथं लेकरांनो एल अधिक बी याचा वर्ग करा. असं का करायचं तर आपल्याला समीकरणांची मांडणी करून उत्तराप्रत पावलं टाकायची. लक्ष द्या. आता एल अधिक बी चा वर्ग एक सूत्र आम्ही अनुभवलं, जसं की कंसामध्ये ए अधिक बी चा वर्ग असेल तर या सूत्राचा विस्तार हा ए वर्ग अधिक दोन ए बी अधिक बी वर्ग अशा पद्धतीने होतो.
मग या एल अधिक बी वर्गचा विस्तार या सूत्रानुसार एल वर्ग अधिक दोन एल बी अधिक बी वर्ग बराबर तेवीसचा वर्ग किती? पाचशे एकोणतीस. हे समीकरण एक प्राप्त झालं. लक्ष द्या. आता गणित म्हणते की आयाताचा कर्ण सतरा सेंटीमीटर. तुम्हाला पायथागोरस माहित आहे. पायथागोरस म्हणतो की कर्णाचा वर्ग काटकोन त्रिकोणात कर्णाचा वर्ग हा पायाचा वर्ग अधिक उंचीच्या वर्गाच्या प्रमाणात असतो. इथं जर विचार केला, उदाहरणार्थ हा ए बी आणि सी त्रिकोण आहे असं जर गृहीत धरलं, हा पायथागोरस सांगतो त्याप्रमाणे काटकोन त्रिकोण या प्रकारात ही गोष्ट मोडते. लक्ष द्या. आयाताची योजनाच अशी केलेली असते की कर्ण काढला म्हणजे दोन काटकोन त्रिकोण तयार होतील. इथं हा ए बी सी काटकोन त्रिकोण तयार झाला. लक्ष द्या. इथं बी हा कोन नव्वद अंशाचा असा त्याचा अर्थ. मग या त्रिकोणाचा विचार करता ए सी हा त्या त्रिकोणाचा कर्ण आहे. कर्णाचा वर्ग हा पाया वर्ग आणि उंचीच्या वर्गाच्या प्रमाणात असतो. म्हणून इथं कर्णाच्या ठिकाणी सतराचा वर्ग बराबर पाया म्हणजे अर्थातच एल बी करा, एलचा वर्ग अधिक बी चा वर्ग. लक्षात आलं तुमच्या? एल वर्ग अधिक बी वर्ग म्हणजे लांबीचा वर्ग आणि रुंदीचा वर्ग. ही लांबी आणि ही रुंदी. लक्ष द्या. म्हणजे सतराचा वर्ग दोनशे एकोणनव्वद बराबर एल वर्ग अधिक बी वर्ग. हे समीकरण दोन आम्हाला प्राप्त झालं. आता लेकरांनो हे समीकरण एक इथं मांडा, जसं की एल वर्ग अधिक दोन एल बी अधिक बी वर्ग बराबर पाचशे एकोणतीस. हे समीकरण एक. याच्यामध्ये एल वर्ग अधिक बी वर्ग याची किंमत दोनशे एकोणनव्वद. हे एल वर्ग बी वर्ग आम्ही थोडे जवळजवळ मांडायचे. दोन एल बी समोर बराबर पाचशे एकोणतीस. हे एल वर्ग बी वर्ग आणि हे एल वर्ग बी वर्ग. या एल वर्ग बी वर्गची किंमत दोनशे एकोणनव्वद. लक्षात आलं तुमच्या? ती या एल वर्ग बी वर्गच्या ठिकाणी मांडा, अधिक दोन एल बी समोर पाचशे एकोणतीस. आता या दोन एल बी ला एकटं करा, पाचशे एकोणतीस कड जाताना दोनशे एकोणनव्वद वजा स्वरूपात का मांडायचे सर?
तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत अधिक असेल वजा स्वरूपात मांडावी लागते. इथं दोन एल बी बराबर ही वजाबाकी दोनशे चाळीस. आता या एल बी ला एकटं करा, दोनशे चाळीस कड जाताना दोन भागीला स्वरूपात का मांडायचे सर? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत पदासोबत गुणीला असेल भागीला स्वरूपात मांडावी लागते. आता इथं एल बी बराबर हा एकशे वीस न गेलेला भाग. हे एल बी म्हणजे काय तर आयाताचं क्षेत्रफळ काढण्यासाठी आम्ही लेंथ गुणिला ब्रेथ म्हणजेच लांबी गुणिला रुंदी हे सूत्र वापरतो. हे एल बी परस्परांना गुणिला आहे म्हणजे लांबी गुणिला रुंदी असा त्याचा अर्थ सूत्राप्रमाणे. या एल बी ची किंमत एकशे वीस आली, अर्थात त्या आयाताचं क्षेत्रफळ किती हो सर? एकशे वीस चौ सेमी. या यासाठी इंग्रजीमध्ये सेमी स्क्वेअर असा शब्दप्रयोग रचना करतात, म्हणून प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर एकशे वीस सेमी स्क्वेअर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेला आहे. ओके. आयताची लांबी, रुंदी, परिमिती, क्षेत्रफळ काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.